नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. अक्षय तृतीयेला काहीच केले नाही तरी चालेल, परंतु या पाचपैकी एक उपाय स्त्री पुरुषांनी नक्की करा. शंभर टक्के प्रभावी उपाय आहे. तीस एप्रिल बुधवार या दिवशी अक्षय तृतीया आहे आणि या दिवशी आपल्याला पाच रुपयाची ही एक वस्तू घरी घेऊन यायची आहे. यामुळे घरात धनवर्षा ही होणार. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अक्षय तृतीया आहे. या दिवशी तुम्ही सोनं चांदी खरेदी केले तरी चालेल किंवा नाही केले तरी चालेल, पण ही पाच रुपयाची वस्तू मात्र आपल्याला घरामध्ये आणायची आहे. यामुळे आपलं एका रात्रीतून नशीब बदलणार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी किंवा त्याआधी तुम्हाला ही गोष्ट घरात आणायची आहे आणि यामुळे तुमचं नशीब हे सोन्याहून अधिक पिवळं होणार आहे. अक्षय तृतीया हा एक असा दिवस आहे, या दिवशी आपण आपलं नशीब हे बदलू शकतो, उजळू शकतो. साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक सुंदर आणि शुभ असा मुहूर्त मानला जातो. अक्षय म्हणजे जे आपण या दिवशी करू त्याचा कधीही क्षय होणार नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर का आपल्याकडून काही अयोग्य अशा गोष्टी घडल्या तर यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचं पुण्य प्राप्त होत नाही. त्यामुळेच महिलांनी या दिवशी कोणत्या चुका टाळल्या पाहिजे हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला प्रभू म्हणतात न वैशाख समो मासो न कृतयुग समम, म्हणजे वैशाखासारखा दुसरा महिना नाही, सत्ययुगासारखं युग नाही, वेदांतसारखं शास्त्र नाही आणि गंगेसारखं तीर्थ नाही. आणि अक्षय तृतीया म्हणजे अशी तिथी जी कधीही नष्ट होत नाही, म्हणूनच तिला स्वयंसिद्ध मुहूर्त मानले जाते. तीन प्रमुख स्वयंसिद्ध मुहूर्त शास्त्रानुसार तीन पॉईंट एकावन्न स्वयंसिद्ध मुहूर्त आहेत, ज्यामध्ये कुठल्याही पंडिताच्या सल्ल्याशिवाय शुभ कार्य किंवा एखादा संस्कार केला जाऊ शकतो. जसं की गुढीपाडवा, विजयादशमी, अक्षय तृतीया म्हणजेच आखातीज आणि कार्तिक शुक्ल प्रतिपदा. या तिथींना चिरंजीवी तिथी म्हणतात, म्हणजेच विशेषतः अक्षय तृतीया, कारण या दिवशी अष्ट चिरंजीवींपैकी एक भगवान परशुरामाचा जन्म झाला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अशी वस्तू बघणार आहोत की जी तुम्ही घरात आणल्यास तुमचं नशीब चमकून जाईल आणि तुमचं तुमच्या लोकांमध्ये नाव गाजेल. तर बघा ही वस्तू कोणती आहे, यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा.
कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सोनं चांदी नको चालेल, पण ही वस्तू नक्की आणा. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला दोन रुपयांची किंवा पाच रुपयांची एखादी छोटी वस्तू घरात जरूर आणायची आहे. ही वस्तू जर तुम्ही आणली किंवा ही वस्तू तुम्ही आणली नाही तर आयुष्यभर आर्थिक तंगी येऊ शकते. लक्ष्मीच्या आगमनासाठी आणि तेहतीस कोटी देवतांची कृपा मिळवण्यासाठी ती वस्तू तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशीच घरी आणायची आहे. बघा, भगवान विष्णूंचे नर नारायण, हयग्रीव व परशुराम हे अवतार याच दिवशी प्रकट झाले. माता अन्नपूर्णेचा अवतार व शिवाला भिक्षा याच दिवशी दिली गेली. कृष्ण सुदामा भेट, महाभारतात द्रौपदीला अक्षय पात्र देणं, महाभारत लेखन सुरू होणं हे सगळं याच दिवशी. श्रीमद भगवद्गीतेचा अठरावा अध्याय वाचल्यास अक्षय पुण्य मिळतं. नव्या कामाची, घराची, गाडीची, संपत्तीची सुरुवात याच दिवशी केली तर शुभ फळ मिळतं. या दिवशी कुठल्याही शुभ कार्यासाठी पंचांग पाहण्याची कोणालाच प- गरज पडत नाही. त्याचप्रमाणे या दिवशी दान धर्म करण्याला देखील अतिशय महत्त्व आहे. या दिवशी गंगा स्नान किंवा तीर्थ तीर्थस्नान करण्याला देखील महत्त्व आहे. या दिवशी अन्न, जो, चावल, फळं, वस्त्र, पंखा, छत्री, चप्पल, सतू इत्यादी वस्तू दान केल्या जातात. पितरांसाठी तर्पण व पिंडदान देखील केले जाते. ब्राह्मणांना आणि गरिबांना अन्नदान केले जाते. जौचं दान केल्यास सोनं दान केल्यासारखं पुण्य मिळतं. बघा, या दिवशी जौचं दान केल्यास सोनं दान केल्यासारखं पुण्य आपल्याला मिळतं. या दिवशी कोणती अशी पाच रुपयांची वस्तू आपल्याला आणायची आहे ते पाहूया. अक्षय तृतीयेच्या दिवशी पंचमेवा म्हणजेच पाच प्रकारचे सुकेमेवे जसं की काजू, बदाम, अंजीर, मनुका, खजूर यांपैकी कोणतेही तुम्हाला पाच रुपयाच्या आत येणारी मेवे घरात आणायचे आहे आणि ते तुम्हाला एका भांड्यात ठेवून विष्णू माता लक्ष्मी समोर तुम्हाला अर्पण करायचे आहे. यानंतर त्या मेव्याचा तुम्हाला प्रसाद बनवून रोज नित्य खायचा आहे. असं केल्याने धन, आरोग्य आणि यश नक्की वाढतं. याला पर्याय वस्तू म्हणून गंध, चंदन, गुलाल, केशर किंवा जवस. तुम्ही जर पंचमेवा आणू शकत नसाल तर चंदन किंवा केशर आणा किंवा स्वच्छ जवस आणा. तुम्हाला ह्या वस्तू पाच रुपयांमध्ये मिळून जातील. तुम्ही पाच रुपयाची जरी वस्तू आणली तरी चालेल. ही वस्तू आणून तुम्हाला माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे. बघा, पाच रुपयाचा भाव म्हणजे काय? पाच रुपयाचा भाव म्हणजे श्रद्धा आणि संकल्प. या पाच रुपयाचं मूल्य आर्थिकदृष्ट्या फारसं नसेल, पण श्रद्धा, निष्ठा आणि योग्य विधी केल्यास हेच पाच रुपये आपलं नशीब उजळवू शकतं.
अक्षय तृतीयेच्या दिवशी हा मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. विशेषतः आपल्याला अन्नदान करताना किंवा पूर्वजानंतर किंवा पूर्वजांच्या पूजनानंतर आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. ओम अक्षयाय नमः, ओम अक्षयाय नमः. तुम्हाला या मंत्राचा जप अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा करायचा आहे. तुमची पूजा झाल्यानंतर तुम्ही हा मंत्र म्हणू शकतात. या मंत्राच्या जपामुळे आयुष्यभर धन, पुण्य आणि देवांची कृपा आपल्याला प्राप्त होते. त्यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला रात्री काही प्रभावी असे गुप्त उपाय करायचे आहे, जे फक्त काही भाग्यवंतांनाच माहिती असतात. हे उपाय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अक्षय तृतीयेच्या रात्रीचे हे तीन गुप्त उपाय ज्यामुळे नशिबाचे बंद दरवाजे देखील उघडतील. एक, रात्री अकरा वाजता केवळ एक तांदळाचा उपाय करायचा आहे. याने अखंड लक्ष्मी कृपेचा अखंड लक्ष्मी कृपा आपल्याला प्राप्त होते. एका तांदळाच्या दाण्यावर केशर लावा आणि त्यावर ओम श्री ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः असा मंत्र म्हणत तो दाणा आपल्या पर्समध्ये, तिजोरीत किंवा व्यवसायाच्या खोलीत किंवा वही खात्यात ठेवा. यामुळे तांदूळ म्हणजे चंद्र, केशर म्हणजे सूर्य आणि मंत्र हे तिसरे नेत्र, हे तीनही शक्ती एकत्र केल्यामुळे आर्थिकदृष्ट्या अशक्य ते शक्य होऊ लागतं. दोन, झोपण्यापूर्वी कडुलिंबाचं पान व शुद्ध तूप याचा उपाय दुर्भाग्याच्या समाप्तीसाठी करायचा आहे. एक कडुलिंबाच्या पानाला शुद्ध तुपात भिजवायचं आणि उष्णतेने सुकवून त्या पानाला आपल्या उजव्या हातात धरून असे म्हणा, ज्या रात्री श्री विष्णू आणि लक्ष्मी जागृत असतात त्या पवित्र अक्षय रजनीस मी माझं दुर्भाग्य अर्पण करतो. यानंतर ते पान घराबाहेर दूर नेऊन टाकायचं आहे. असे एक वेळा केल्यावर मानसिक शांती, तीन वेळा केल्यास नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सात वेळा सलग केल्यास घरामध्ये पवित्र कंपन तयार होतात. तीन, तुरटी आणि काळा कपडा याचा उपाय. जिथे लक्ष्मी नसते तिथे सुद्धा ती खेचली जाते. एक काळा कपडा घ्या, त्यात तुरटीचे पाच तुकडे बांधा आणि म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय मम कष्टनाशाय लक्ष्मे नमः. हा गठ्ठा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ उजव्या बाजूस बांधायचा आहे. याचा प्रभाव घरात येणारी वाईट शक्ती लगेच परावृत्त होते, घरात लक्ष्मी स्थिर होते, अचानक येणारे खर्च आणि अडचणी शांत होतात. हे उपाय शांततेने न बोलता गुप्तपणे करायचे आहे. लक्षात ठेवा, हे फक्त एकदाच वर्षातून करता येणारे नशीब उलटवणारे गुप्त प्रयोग आहेत. अक्षय तृतीयेच्या दिवशी महिलांनी अजिबात करू नये अशी ही पाच कामं ज्यामुळे मिळालेलं अक्षय पुण्य क्षय पावू शकतं.
त्यातलं एक, कोणत्याही झाडाची फांदी तोडू नये. या दिवशी वृक्ष वनस्पतींचं विशेष पूजन केलं जातं. जर तुम्ही एखादं पान, फूल, फांटी उगाचच तोडली तर त्या दिवशीचं निसर्गाशी नातं तुटतं आणि तुमचं दैविक संरक्षण हे क्षीण होतं. त्यामुळे या दिवशी कोणत्याही झाडाचं फूल, पाल फूल पान, फांटी तोडू नये. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर झाडांना इजा केली तर निसर्ग देवता नाराज होतात आणि आयुष्यात अडकलेले मार्ग आणखीन गुंततात. दोन, दुपारी झोपू नका. हा दिवस सूर्यशक्तीचा आणि जगत्रीचा असतो. दुपारी झोपल्याने शरीरातील तेज कमी होतं आणि मानसिक आणि आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग थांबतो. तीन, घरात कुणावरही या दिवशी रागवू नका किंवा वाद करू नका. या दिवशी तुमच्या तोंडातून निघालेला प्रत्येक शब्द अक्षय स्वरूपात सृष्टीत गुंजतो. अक्षय स्वरूपात सृष्टीत गुंजतो. जर रागावून बोललात तर त्या नकारात्मकतेचं रूपही दीर्घकाळ टिकणारं असतं. एकाच वाक्यामुळे नातं हरवतं आणि एकाच क्षणात देवही मागे फिरतो. अक्षय तृतीयेवर वाद घालणं, रागावणं, शिवीगाळ करणं हे आपल्याला टाळायचं आहे. चार, काळ्या कपड्यांमध्ये आपल्याला या दिवशी पूजा करायची नाही किंवा या दिवशी आपल्याला काळे कपडे परिधान करायचे नाही. काळा रंग शनी व राहूशी संबंधित असतो. अक्षय तृतीया हा सत्वगुणांनी परिपूर्ण दिवस असल्यामुळे काळा रंग तुमची ऊर्जा क्षेत्र अशुद्ध करतो. यामुळे आपण केलेले पूजेचे योग्य फळ आपल्याला मिळत नाही. मानसिक अस्वस्थता वाढते, घरात वाद निर्माण होतात. पाच, घरात घरात पाय घसरण्यासारखी स्थिती निर्माण होऊ देऊ नका. या दिवशी अपघात, फिसळणं किंवा काही पडणं हे सुद्धा लक्ष्मीच्या रागाचं लक्षण मानलं जातं. घरात पाणी सांडलेलं, तेल, घाण या गोष्टींनी अक्षय तृतीयेचं पुण्य अपायकारक ठरू शकतं. या पवित्र दिवशी प्रत्येक कृतीला अक्षय परिणाम असतो. त्यामुळे या दिवशी योग्य योग्य असेल तेच आपल्याला करायचं आहे. य अयोग्य अशा गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे आणि तुमचं आयुष्य शुभतेकडे आपल्याला वळवायचं आहे. जर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.